Smart Ahmednagar News.
बघा, हा जातीयवादी बौद्ध महिलेला कोणती भाषा वापरतोय. धानोरा मंगळूरपीर वाशिम येथील ही घटना आहे. बॅनरवरून किरकोळ भांडण झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बौद्ध वस्तीचे पाणी रोखण्यात आलं. पाणी का सोडलं नाही विचारण्यास गेलेल्या बौद्ध महिलांना शिव्या देण्यात आल्या. चला रे आपण पोलीस स्टेशनला जाऊ म्हणताच अचानक लाकडं काढून हल्ला केला. यात अनेक जण जखमी झाले. धक्कादायक माहिती आहे. पीडित पोलीस स्टेशनला आहेत. त्यांनी जे सांगितलं ते भयंकर आहे. पीडित दलितांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जातीयवादी प्रवृत्तीवर केस केली म्हणून 7 बौद्ध महिला व 8 बौद्ध तरुण, ज्यात विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्यावर दरोडा टाकल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्याय झाला तो सर्व कॅमेऱ्यात कैद आहे, तरी सुद्धा पोलिसांनी राजकीय दबावाखाली एकतर्फी अन्यायकारक कारवाई केली आहे. तसेच एकतर पोलिसांना माहिती होतं जातीय भांडण होणार आहे, तरी कोणतीही प्रतिबंधात्मक कार्यवाही केली नाही आणि अखेर जातीय हल्ला झाला. तात्काळ या व्हिडिओमध्ये दिसणारा जातीयवादी जो दलित महिलांना शिव्या देतोय त्याला अटक करावी, पाणी का रोखले याची चौकशी करावी, खोटे टाकलेले गुन्हे मागे घ्यावेत. वाशिम पोलीस अधीक्षकांनी या व्हिडिओची दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. राखीव मतदारसंघात, भाजपच्या आमदारांच्या मतदारसंघात, स्वतःला दलित समजणाऱ्या आमदाराच्या मतदारसंघात दलितांना कसे पाणी नाकारले जाते, कशा शिव्या दिल्या जात आहेत, हे गंभीर आहे. बौद्ध समाजाचे मत ज्यांना लागतात त्यांनी या घटनेची दखल घेतली नाही. विद्यार्थी महिला यांच्यावरच कार्यवाही व्हावी. तसेच पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या हलगर्जी भूमिकेमुळे हे घडले. तात्काळ याचं निलंबन झालं पाहिजे. या शिव्या देणाऱ्या, हल्ला करणाऱ्यांना जर अटक झाली नाही तर मात्र राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शांत बसणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा जाहीर निषेध करतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट.
सर्वांना मानाचा जय भीम. महाराष्ट्राला एक धक्का देणारी घटना वाशिम जिल्हा, मंगळूरपीर तालुका आणि धानोरा या गावामध्ये घडली. धानोरा या गावात बॅनरच्या एका किरकोळ वादातून काही जातीवादी सडेल मानसिकतेच्या लोकांनी बौद्ध वस्तीतलं पाणी बंद केलं. आमचं पाणी का बंद केलं विचारासाठी गेलेल्या महिलांवर तशा जातीवादी भाडखावांनी शिवीगाळ करून आमच्या आया बहिणीची त्या ठिकाणी आया बहिणीची इज्जत घालण्याचं काम केलं. या जातीवादी भाडखावांना तात्काळ ताब्यात घ्या. महाराष्ट्राचं आणि वाशिम जिल्ह्याचं वातावरण बळकवण्याचं काम करणाऱ्या हे आंबे खाऊ पैदाईस तात्काळ ताब्यात घेऊन अटक करा. अरे, आमच्या माया बहिणींवर हा भाडखाऊ शिवीगाळ करून मुजगिरीनं त्या ठिकाणी आमच्या आया बहिणींवर दबाव आणण्याचं काम करते. याच्या गांडीत धमक अशीन तर आमच्यासारख्या वाघाईसोबत खेळ. आंबे खाऊन झालेले पैदाईस महिलांना शिवीगाळ करते. अरे, लहान लहान लेकरं त्या ठिकाणी विनाकारण जातीवादी मानसिकतेतून धानोरा गावात हे हल्ला करायची परिस्थिती निर्माण केली. या घटनेचा आम्ही निषेध करतो. शिवीगाळ करणार नाही. याची मुजगिरी, याची मस्ती उतरवा. आज जो कोणी शिवीगाळ करणार आहे आणि त्याच्यासोबत जे असतील त्या सगळ्यांची धिंड काढा, नाहीतर आम्ही भीमसैनिकांच्या वतीनं त्याची वरात काढू. हा महिलांवर शिवीगाळ करते. एका बापाची अवलाद अशील तर आमच्यासारख्या भीमसैनिकांसोबत हा त्या ठिकाणी येऊन शिवीगाळ करीन. याच्यात धमक अशीन तर आमच्यासोबत येऊन खेळ. आमच्या आया बहिणींवर तू मुजगिरी करत, नामर्द अवलाद्याची पैदाईस. तात्काळ याला अटक करा आणि या गावातील ज्या ज्या जातीवाद्यांनी पाणी बंद केलं, आमच्या आया बहिणींवर शिवीगाळ करून आमच्या आया बहिणीची इज्जत घालण्याचं काम केलं, ते सगळे आरोपी अटक करा अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा वाशिम जिल्ह्यात निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो. समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत. कोणाचा बाप आमच्या समाजाला दबावात आणते ते आम्ही बी पाहू. जय भीम.